एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते. संग्राम भंडारेने बापू केले बदनाम...संतांसह वारकरी पंथालाही लावला बट्टा... जनशक्तीसमोर महाशक्तीचे षडयंत्र चव्हाट्यावर. संगमनेरमध्ये गेल्या 5-6 दिवसापासून सुरू असलेला वाद एका आता नव्या वळणावर आलाय. कथित कीर्तनकार, स्वतःला बापू म्हणून घेणारा हबप संग्राम भंडारे यांनी बापूंना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. एवढंच नव्हे तर संतांच्या परंपरेला आणि वारकरी पंथालाही बट्टा लावण्याचा प्रमाद केला आणि अखेर पोलीस तपासाने त्यांच्या खोटारडेपणाची पोलखोल केली आहे. जनशक्तीसमोर महाशक्तीचे जे षडयंत्र उभं होतं ते चव्हाट्यावर आल्यानंतर खरी जबाबदारी कोण घेणार, हा खरा आव्हानात्मक प्रश्न आहे. घुलेवाडी येथे कीर्तनादरम्यान संग्राम भंडारे यांनी त्यांच्या गाडीची तोडफोड झाल्याचा आरोप केला होता. हा आरोप झाल्यानंतर कथित हिंदुत्ववादी लोकांनीही संगमनेरचे नेतृत्व बाळासाहेब थोरात यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करून ही गाडी त्यांच्याच कार्यकर्त्यांनी फोडली असा खोटा आरोप केला होता. हा आरोप झाल्यानंतर वारकरी पंथातही थोडीशी चलबिचल सुरू झाली होती. मात्र बाळासाहेब थोरात यांनी काढलेल्या मोर्चात वास्तव एका व्हिडिओतनं समोर आले. त्यानंतर पोलिसात दाखल झालेल्या तक्रारीचा तपास झाला आणि त्या तपासात ही गाडी आधीच फोडून घुलेवाडीच्या कीर्तनस्थळी आणून ठेवल्याचा निष्पन्न झालंय. या आरोपाने स्वतःला संत म्हणवणारा, कीर्तनकार म्हणवणारा संग्राम भंडारे स्वतःला बापू नाव लावून घेत सत्यवचनाला जागत नाही हे उघड झालं. त्यानंतर काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी दाखवलेल्या CCTVचा आधारानेही आधी या कथित कीर्तनकाराचे खोटारडेपण उघड झालेच होते. त्यानंतर त्या खोटारडेपणावर पोलीस तपासाने शिक्कामोर्तब केलंय. या पोलीस तपासाने हेच स्पष्ट केले की भंडारे यांच्या गाडीची तोडफोड घुलेवाडी झालीच नव्हती. म्हणजेच भंडारे यांचा आरोप हा केवळ एक राजकीय स्टंट होता आणि त्यातून संतांचा, वारकरी पंथांचा अपमान झाला आहे. या सत्यशोधनानंतर एक मोठा सवाल आहे, वारकरी पंथाला बदनाम करण्याचा प्रयत्न करणाऱ्या भंडारेवर काय कारवाई व्हावी? संतांचा वारसा कलंकित करणारं हे षडयंत्र राजकीय डाव? जनशक्तीसमोर महाशक्तीचे षडयंत्र उघड झालंय. आता पुढे काय? तर सुजाण नागरिक हो, संग्राम भंडारे यांचे आरोप फोल ठरले, पण त्यांनी संत, बापू आणि वारकरी परंपरेवर फेकलेला काळा डाग सहजासहजी धुतला जाणार आहे का?
आता समाज अपेक्षा करतोय दोषींवर कारवाई होऊन वारकरी पंथाचा सन्मान पुन्हा प्रस्थापित व्हावा. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Sangamner.